रेनी कार्निवल संवाद तरुणाईचा मोठ्या उत्साहात. तरुणांनी संसद संवाद, गाणी, कविता, एकपात्री सादर करत केले प्रबोधन. शिव बिरसा फुले शाहू आंबेडकरी चळवळ अधिक गतिमान करण्यासाठी आजचे युवक युवती एकत्र येऊन काम करणे खूप गरजेचे आहे. तसेच त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी व त्यांना विचारमंच उपलब्ध करून देण्यासाठी समता संघर्ष संघटन व समता संघर्ष संघटन सांस्कृतिक मंच यांच्या वतीने शिव बिरसा फुले शाहू आंबेडकरी विचारधारेवर आधारित विशेष युवकांसाठी रेनी कार्निवल संवाद तरुणाईचा हा कार्यक्रम रविवार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शहापूर तालुक्यातील आसनगाव येथील पिताश्री लॉन्स येथे मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शैलेश दोंदे होते. कार्यक्रमाचे उद्घाटन मुंबई विद्यापीठ लोककला अकादमी विभाग प्रमुख प्राचार्य डॉक्टर गणेश चंदनशिवे यांनी केले, तर स्वागताध्यक्ष सदानंद गायकवाड, गणेश सोष्टे हे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ कलाकार पुढे नेत आहेत. समतेच्या मार्गाने आम्हाला पुढे जायचे आहे, लोककलेतून प्रबोधन झालं पाहिजे असे सांगत महामानवांचे जीवनपट आपल्या गाण्यातून मांडत प्राचार्य डॉक्टर गणेश चंदनशिवे यांनी प्रबोधन केले. तर प्रमुख म्हणून मुंबई महानगरपालिकेचे शहर उप अभियंता महेंद्र उबाळे, मीरा भाईंदर महानगरपालिकेचे उपायुक्त संजय दोंदे, अनितचे उत्तम जोगद जोगदंड, सामाजिक कार्यकर्ते राहुल जाधव, धम्मदीप कल्चर संस्थेचे अशोक दुधसाखरे, निवृत्त उपजिल्हाधिकारी नापा जाधव, सहाय्यक प्रकल्प अधिकारी दीपक टिके, वासिन सोसायटीचे संचालक विद्याधर जाधव, ओबीसी संघटक भरत निश्चिते, ओबीसी संघर्ष समिती महिला अध्यक्षा साधना भेरे, सामाजिक कार्यकर्ता रंजना घाटाळ, कॉम्रेड संभाजी भेरे उपस्थित होते. यावेळी समता संघर्ष संघटन व समता संघर्ष सांस्कृतिक मंच यांच्या वतीने प्राचार्य डॉक्टर गणेश चंदनशिवे यांना मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. सांस्कृतिक चळवळ गतिमान करण्यासाठी आजच्या तरुणांना एकत्र आणणे काळाची गरज आहे असे कार्यक्रमाचे अध्यक्ष शैलेश दोंदे यांनी सांग बोलताना सांगितले. या कार्यक्रमात विशेष म्हणजे तरुणांची संसद संवाद भरवण्यात आली असून त्यात तरुणांनी आरक्षण उपवर्गीकरण विधेयक दोन हजार चोवीस यावर आपली मते मांडली. हा उपक्रम खास आकर्षण ठरला. यावेळी भिवंडी, शहापूर, कल्याण, बदलापूर, अंबरनाथ, मुरबाड, मुंबई येथील तरुणांनी कविता, गाणी, एकपात्री अशा विविध कला सादर करून प्रबोधन केले. यावेळी समता संघर्ष संघटनेचे अध्यक्ष शैलेश दोंदे, उपाध्यक्ष सदानंद गायकवाड, संघटक गणेश सोष्टे, पदाधिकारी अविनाश दोंदे, ॲडव्होकेट श्रीकांत कांबळे, रवींद्र गायकवाड तर विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समन्वयक मिलिंद जाधव, सुरेखा पैठणे, रोहित जाधव, अक्षय भोईर, संघरत्न घनगाव, सागर भोईर, किशोर सावंत, सूरज भालेराव, संजीव कुमार शिंदे, दुहिता जाधव, कपिल जाधव, विशाल जाधव यांनी अथक परिश्रम घेतले.
मस्तानी म्हणजे आम्ही मस्तानी तर नाचली, पण काशीबाई बी नाचवली आम्ही पिंगा घालून.
आणि त्यावेळेला मला संजय लीला भन्साळींनी बोलवलं की चंदनजी, आपके साथ में काम करना है. म्हटलं ठीक आहे. आम्ही एक दोन तीन वर्ष काम करत होतो, पण त्यांचं काही म्हणजे त्यांना जे पाहिजे होतं ते सापडत नव्हतं. मग ह्या आमच्या पैठणी मॅडम जशा स्मार्ट बनून तिथे निवेदन करत होत्या, अं, तशी दीपिका पादुकोण अशी बसलेली, की दुसरी एक हिरोईन ती बसलेली, रणवीर सिंग बसलेला. आणि मला स- संजय लीला भन्साळीने विचारलं की ये दीपिका आपको कैसी दिखती है? तर मला अच्छी दिखती है, पण तिच्यापेक्षा माझी बायको स्मार्ट आहे. आणि म्हणजे अच्छी तो दिखती है, लेकिन उसमें कुछ लिखो. म्हणलं ठीक आहे. मग तिथल्या तिथे कवन लिहिलं आणि ते लॉक झालं आणि त्यांनी जगभर प्रसिद्धी मिळाली मला. नभातून आली अप्सरा, हे नभातून आली अप्सरा, अशी सुंदरा साज सजवून आली, आली, आली ग आली, आली. केसामधी माळला गजरा, लोकांच्या नजरा खिळल्या तिच्यावर. आहा, आली, आली, आली ग आली, आली, आली. दुनियाची प्यारी तू आगनारी हरणी ग, आगनारी सुंदरा, आली ग आली. मला हिंदीत काय करायचंय पुढे करा. नजर जो तेरी लागे मैं दीवानी हो गई, मैं दीवानी हाँ दीवानी मस्तानी हो गई. जय हिंद.